Hanucha nawas आहे तर आम्हाला गावाला जायचं आहे, तर आम्ही लवकरच ट्रेन पकडण्यासाठी कल्याणला जाणार आहोत, कारण की लास्ट टाईम ट्रेनचा टायमिंग चेंज झाला, कळालं नाही आणि आम्हाला उशीर झाला होता, तर खूपच तेव्हा प्रॉब्लेम झाला होता. आम्ही लवकरच येऊन बसलो होतो इथे, तर मुली खेळत बसल्या आणि इथे पहाटे 6 वाजता आम्ही परतो स्टेशनला उतरलेलो आहोत. सगळ्यांचा एकदम अवतार झाला आहे. तसंच स्लीपर होती आमची ट्रेन, तरीसुद्धा आम्हाला एकदम असं वाटतं कधी घरी जातो आणि कधी झोपतोय. आणि इथे परी आणि हनू छान असे एन्जॉय करतात. गावाला भरपूर थंडी आहे, दोघे स्वेटर घालून छान असे खेळत आहेत. हनूच्या मम्मीनी त्याचे छान असे दोन झिटूसुद्धा बांधलेले आहेत. ती मस्त त्याचा मेकअप करत असते, एकदम स्टायलिशमध्ये ठेवते. आणि आता नवस आहे म्हटल्याच्या नंतर त्याचे केस कापले जाणार, त्याला टकलं करणार, म्हणून तिने त्याचे मस्त असे दोन झिटू बांधलेले आहेत आणि छान फोटोसुद्धा काढलेले आहेत. हनूसुद्धा छान असं गावी खेळतोय. हनू बकऱ्याला चारा देतोय. आम्ही नवसाच्या जागेवर आलेले आहोत, तर गाव वरती आहे आणि इकडे खालच्या साईडला इथे नवस फेडले जातात. तर इथे हनूच्या पप्पाने म्हणजे पवनने मोठे मोठे इथे सर्व भांडे आणून ठेवलेले आहेत आणि बायकांनी सुद्धा चुली छोट्या मांडलेल्या आहेत आणि भाकऱ्या थापायला सुरुवात झालेली आहे. भरपूर ऊन आहे आणि उन्हामध्ये सर्व काम चालू आहे स्वयंपाक करण्याचं. काही जण भाकऱ्या थापत आहेत तर काही जण बाकीची जी छोटी मोठी कामं आहेत ते करत आहेत, जसं की पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे असे जे काही काम आहेत ते सुद्धा केले जात आहेत. मावशीला भरपूर काम आहेत, काय करायचं काय नाही. आणि इथे एका कोपऱ्यामध्ये वडाचं झाड आहे, तिकडे बाकीची मंडळी बसलेली आहेत. लहान मुलांनासुद्धा तिकडेच ठेवलेलं आहे आणि खूप छान इथे थंड अशी हवा येते. हा आमचा आकाश, तोच आता हनूचे केस कापणार आहे. तो मस्त एन्जॉय करत असतो कुठे पण. सर्व स्वयंपाक झाल्याच्या नंतर आपण पाहणार आहोत की नवस कुठे फेडला जाणार आहे आणि तिथे खूप छान आहे, तुम्ही बघाल ना तुम्हालासुद्धा आवडेल. तर याच्या अगोदरसुद्धा आपण परीच्या नवसाला आलो होतो, तेव्हासुद्धा आपण इथेच आलो होतो, पण दुसऱ्या साईडला आपण तो नवस पूर्ण केला होता, म्हणजे तिकडे स्वयंपाक केला होता. नवस एकाच जागेवर जायचं असतं पूर्ण करायला, पण स्वयंपाक आपण दुसरीकडे केला होता. तर इथे आता मोठी चूल पेटवलेली आहे आणि पवन आणि कोमल त्या चुलीची पूजा करत आहेत. प्रत्येकाचे वेगवेगळे नवसाचे प्रकार असतात, तर तुम्ही तुमच्या इथे कसल्या प्रकारचा नवस असतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे कोमल सर्वांना कुंकू लावत आहे, त्याचबरोबर बायकांना हळद कुंकूसुद्धा ती सगळ्यांना लावून घेतलं आहे.
सर्वांना इथे हळद कुंकू लावून झालेलं आहे. तर इथे सगळीकडे स्वयंपाक पटापट कसा करता येईल तिकडे सगळ्यांचं लक्ष आहे. स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि इथे डफली वाजवतच इथून जो काही नैवेद्य बनवलेला आहे तो घेऊन पुढे जायचा आहे. तर आता आपण जिथे नवस फेडायचा आहे तिथे आपण जाणार आहोत. तर ती जी जागा आहे ना, खूप छान अशी ती जागा आहे. आणि आता आपल्याला इथे जे पाणी दिसतं आहे ना, पुढे पहा इकडे पाणी दिसतं आहे, त्याच्यासुद्धा पुढे आणखीन आपल्याला जायचं आहे, तिकडे आपण नवस फेडणार आहोत. जुन्या चालीरीतीनुसार आपल्याला नवससुद्धा फेडायला पाहिजेत, कारण की काही असे नवस असतात परंपरेचे, ते फेडायलाच लागतात. तर इथे आपण नवसाच्या जागी आलेलो आहोत आणि मावशी आता सांगत आहे की आपल्याला कशा पद्धतीने काय करायचे काय नाही. तर सर्वात अगोदर आपण पाहूया आपला हा हनू. हनूने आपल्याला छान अशी फ्लँकीज दिलेली आहे. तर इथे आपण नवस फेडणार आहोत. तर सर्वात अगोदर काकांनी सगळीकडे पूजा करून घेतलेली आहे. अगोदर इथे म्हसोबा आहे आणि आसरा आहेत, तर काकांनी अगोदर पूजा केलेली आहे सगळीकडे. काकांची पूजा झाल्याच्या नंतर पवन आणि कोमल यांनीसुद्धा पूजा करायला घेतलेली आहे. तर इथे म्हसोबा आहेत आणि आसरा आहेत. सर्वात अगोदर त्यांना पाणी त्यांनी सोडलेलं आहे त्यांच्यावरती, म्हणजे आंघोळ घातलेली आहे. आणि त्याच्यानंतर पवनने शेंदूर लावलेला आहे सगळीकडे आणि कोमलने हळद कुंकू लावलेला आहे. त्यानंतर त्यांचा जो काही नवस आहे तो त्यांनी तिथे ठेवलेला आहे पूजा करून. आता हे जे तुम्हाला पाणी दिसते ना, ॲक्च्युली ही एक विहीर आहे, म्हणजे असं बांधून घेतलेलं आहे तिथे विहिरीसारखं कडा अशा आहेत. आणि इथेच आपल्याला इथे जे म्हसोबा आणि आसरा आहे तिथे नवस फेडायचा असतो. इथे मस्त एन्जॉय चालू आहे आकाशचा आणि हनुचा. पूजा झाल्याच्या नंतर हनुलासुद्धा कोमलकडे दिलेला आहे आणि मग त्यालासुद्धा पाया पडायला लावलेला आहेत. तर आमच्या हनुला अगोदर दिसायचं नाही, मग त्यानंतर कोमलने ते नवस वगैरे केला, सगळं काही ती बोलली तिथे. त्याच्यानंतर तो आता छान बघतोय, त्याच्यामुळे आम्ही इथे आलेलो आहोत आणि तिने नवस हा फेडलेला आहे. तिने काही मागितलं ते पूर्ण झाले आणि त्यानंतर तिने इथे नवस फेडला आहे.
तर आपण म्हणतो ना की काय कसले नवस असतात, काय असतात, पूर्ण होतात नाही होत, म्हणजे काही जणांना शंका असते. पण लगेच तिला याचा फरक जाणवला. लास्ट टाईम आम्ही आलो तर लगेच अर्ध्या तासातच आम्हाला फरक जाणवला. आणि खरंच हे जे स्थान आहे ना खूपच पवित्र आणि जागृत स्थान हे मानलं जातं. तर इथे आमची नवीन जोडी आलेली आहे, अजय आणि शुभांगी यांचं आत्ताच लग्न झालं, आत्ताच म्हणजे झाले 7-8 महिने. तर ते सुद्धा इथे फर्स्ट टाईम आलेले आहेत. तर त्यांच्या हातातून सुद्धा पूजा करून घेतलेली आहे.
कुठं फोडणार आहे?
पवनने ते एका दणक्यातच हा नारळ फोडलेला आहे पहा.
<laughs> अरे वा,
<laughs> त्यानंतर येणार आहे परीचे आईवडील म्हणजे विजय आणि शिवानी, या दोघांनीसुद्धा परीला घेऊन इकडे पूजा केलेली आहे.
वा, माही हुशार आहे. आता तिच्या पाया पडायचे काय?
हे आमचं शेंडेफळ आहे आकाश, त्याचं आता अजून लग्न झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे तो एकटाच येऊन पूजा करत आहे. आता इथे आकाश हनूचे केस कापणार आहे, त्याच्यानंतर हा आपला हा नवस पूर्ण मानला जाईल. थोडेसे केस इथं कापलेले आहेत, त्याच्यानंतर मग मुंबईला गेल्याच्या नंतर मग त्याचं टकलं केलं जाईल. आता हे जे केस कापलेले आहेत ते सोडायचे आहेत. तर इथे काकांच्या अंगामध्ये असं येतं, तर तो व्हिडिओ पूर्ण नाही काढला मी. मावशी बरोबर काकांना व्यवस्थितपणे अशा वेळेला सांभाळून घेते. आता आलं पूर्ण बाहेर ते. त्यानंतर इथे जे काही केस कापले होते हनूचे ते पवनने ह्या पाण्यामध्ये सोडलेलं आहे. आणखीन पुढे सुद्धा काही देव आहेत, तिथे सुद्धा आपण जाणार आहोत. तर आकाशने केस कापलेले आहे, त्याच्यामुळे आता इथे आकाशला कोमल आहेर देते. आकाशची मजा आहे.
आम्हाला माहिती नाही, सांगायचं ना त्याला.
तुमचं कार्य नाही.
सायली इकडे बेटा, इकडे या, साईशा पाठी हो.
तेथे पवनने आणि कोमलने आकाशला आहेर दिलाय. बघा थोडंसं हळद कुंकू पडले तर तो कसं साफ करतोय.
झालं ना?
<laughs> आणि आता सगळेजण कोमलला आणि पवनला आहेर देत आहेत. खूप ऊन आहे आणि हनुसुद्धा आता जरासं रडतोय, त्या किरकिर करतोय जरा तो. भरपूरच ऊन आहे इकडे, गावच्या साईडला असे भरपूरच ऊन असतं. जेव्हा सकाळ सकाळी आणि रात्री भरपूर थंडी असते आणि जर असं 12-1 वाजला की भरपूरच ऊन इथे पडायला सुरुवात होते. आता सगळ्यांच्या चालीरीती परंपरा वेगळ्या आहेत, तर आमच्या इथे अशा पद्धतीने हा नवस असतो. तर मुलाचा नवस वेगळा असतो आणि मुलींचा नवस वेगळा असतो. तर या अगोदर आपण परीचा नवससुद्धा पाहिलेला आहे आणि आता हा Hanucha nawas आहे. भरपूर ऊन आहे त्याच्यामुळे हनूने डोळे बंद केलेत, पण त्याला माहिती आहे इथे आपलं काहीतरी काम आहे, इथे आपल्याला थांबायचंच आहे.
मजा.
तर अशा पद्धतीने सर्व आहेर देऊन झालेले आहेत आणि त्यानंतर आम्ही तिघी मायलेकी इथे पाया पडायला आलेलो आहोत. मलासुद्धा छान असा इथे अनुभव आला आहे. जेव्हा आम्ही इथून पूजा करून गेलो होतो त्या दिवशी छान असा मला अनुभव आलेला होता. त्यानंतर इथून आम्ही निघालो तर इथे पुढेसुद्धा वरच्या साईडला देव आहेत, तर तिथेसुद्धा पवन आणि कोमल जाऊन पाया पडून आलेले आहेत. तर इथे खूप छान वाटतं, पहा ही जागा खूप छान आहे. तर या अगोदर आपण पाहिलं होतं म्हशी वगैरे इकडून जात होत्या, इकडे जरासं झाडे वगैरे पण पुढे गेल्याच्यानंतर भरपूर झाडे आहेत. तर इथे पहा इथेसुद्धा देव आहेत, पवन आणि कोमल इथेसुद्धा जाऊन पाया पडून आलेले आहेत. त्याच्यानंतर आणखीन आपण पुढे गेलो ना तर तिथेसुद्धा देव आहेत, म्हणजे प्रत्येक जागेवर जावं लागतं. पहा इकडे खालच्या साईडला इथे इथेसुद्धा आसरा आहेत. तर इथेसुद्धा हनूला घेऊन कोमल पाया पडून आलेले आहे. आणि इथे आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे ज्यांचे काही नवस ज्यांनी पूर्ण केलेले आहेत तर ते इथेसुद्धा केस सोडतात किंवा केस इथे बांधले जातात. तर इथे पहा, इथे एक काटेरी झाड आहे, तिथे एक असं बांधलेलं दिसते. तर तिथे काही कपडे बांधलेले आहेत आणि त्याचबरोबर तिथे केससुद्धा बांधलेले आहेत. मी तुम्हाला झूम करून दाखवते. तर पहा, इथे केस बांधलेले आहेत, कपडे बांधलेले आहेत. जे जे त्यांचे नवस करण्याच्या पद्धती असतात त्यानुसार हे सर्व केलेले आहे. त्यानंतर सगळे इथे आले आणि छोटू भाऊ मावशीबरोबर <laughs> हुज्जत घालतोय जेवणावरून. तर इथं छान असं आम्हाला पण हसायला आलं की काय चाललं इथे. त्यानंतर सगळेजण जेवायला बसलेत. जेवायला बसल्याच्या नंतर कळालं की भाकरी आता कमी पडतील, त्याच्यामुळे पुन्हा भाकरी थापायला बसलेल्या आहेत काही जणी. तर शिवानीचं भाकरी थापणं म्हणजे एकदम भारीच आहे. आमचं जेवण वगैरे झाले आणि संध्याकाळ झाली. अंधार पडण्याच्या अगोदर मी अक्काला घेऊन वरती गावामध्ये आली होती, कारण की अक्काला दिसत नाही, मग नंतर तिला वरती चढायला त्रास होईल. त्याच्यानंतर सगळेजण त्यांची सर्व कामे आटपून वरती येईपर्यंत भरपूर अंधार झाला होता. पहा, इतका अंधार झाला होता, तरी पण 6:30 7 वाजले असतील आणि इतका अंधार आहे. अशा पद्धतीने आमच्या Hanucha nawas आज पूर्ण झाला आहे.